मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विश्वास सभेच्या पूर्वीच हाय व्होल्टेज ड्रामा. पोलिसांसोबत बाचाबाची, बाजार समिती प्रवेशद्वारासमोर घोषणाबाजी, अंगरक्षकांची गुंडागर्दी. जमावबंदी कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी मलकापूरचे माजी आमदार तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते चैनसुख संचेती आणि खासगी अंगरक्षकांसह 29 जणांविरुद्ध मलकापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीवर भारतीय जनता पक्षाचेच एक गटानं अविश्वासाचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आला होता. त्याचा निकाल शुक्रवारी लागला. या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजपच्या दोन गटांमधील वाद उफाळून आलाय. बाजार समितीच्या संचालक निवडणुकीत भाजपचे माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या नेतृत्वाखाली एकहाती सत्ता मिळवली होती. मात्र आता याच संचालक मंडळात दोन गट पडले असून विद्यमान सभापती शिवचंद तायडे यांच्या विरोधात 13 विरुद्ध 4 असा अविश्वास चैनसुख संचेती गटानं दाखल केला होता.
जो 13 विरुद्ध 2 अशा मतांनी पारित करून सभापती शिवचंद तायडे यांना पायउतार करण्यात आला. दरम्यान निकाल ऐकण्यासाठी बाजार समिती परिसरात नागरिकांनी गर्दी केली होती. यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या समर्थकांनी बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर घोषणाबाजी करून कायद्याचं उल्लंघन केलं. तसेच पोलिसांनी शांततेचं आवाहन करून सुद्धा घोषणाबाजी सुरूच ठेवली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल मनोज उमाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून माजी आमदार चैनसुख संचेती, यश सुरेश कुमार संचेती, राहुल उर्फ बबलू देशमुख, अतुल सिंह प्रतापसिंह राजपूत, संदीप सिंह नारायणसिंह राजपूत, शुभम संजय काजळे, ऋषिकेश ज्ञानदेव वाघोदे, करणसिंह राजपूत, चंद्रकांत वर्मा सह इतर 15 ते 20 बाउन्सर, खासगी अंगरक्षक अशा 29 जणांविरुद्ध कलम 143, 188 भादवी आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास मलकापूर पोलीस करीत आहेत. City News Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.